नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी रात्री झोपताना बोला गुप्त चमत्कारी मंत्र, स्वामींच्या कृपेने भरपूर पैसाच पैसा येईल. चला तर मग पाहूया असा कोणता गुप्त मंत्र आहे. आपण दररोज सकाळी देवघरातील सर्व देवांची पूजा करतो, तसेच स्वामींची पूजा केली पाहिजे. याचबरोबर अनेक अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त हा उपाय केल्यास श्री स्वामी समर्थ यांच्या कृपादृष्टीने आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. सर्वांना असे वाटत असते की आपल्याकडे भरपूर पैसा असला पाहिजे, आपल्या घरात माता लक्ष्मीचा सातत्याने वास असला पाहिजे. याशिवाय आपली प्रतिष्ठा तसेच आपल्याला प्रसिद्धी मिळावी, या आपल्या जीवनामध्ये आपली खूप प्रगती व्हावी आणि आपल्या कुटुंबाचे पालनपोषण योग्य प्रकारे व्हावे. पण काही वेळा कोणत्याही त्रासामुळे किंवा योग्य शिक्षण घेऊनही आपल्याला नोकरी मिळत नाही, तसेच व्यवसाय केला तर तुम्ही व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे आपली प्रगती होत नाही. याशिवाय आपल्या घरात कधी कधी पैसा टिकत नाही, त्यामुळे आर्थिक समस्या निर्माण होते, तसेच उत्पन्न वाढत नाही. महत्त्वाचे कार्य करताना प्रत्येक वेळी काही ना काही अच अडचणी येतच राहतात. तसेच योग्य शिक्षण होऊनही काही वेळा व्यक्तींचे व्यापार किंवा व्यवसाय करण्याचे धाडस होत नाही. काही वेळा आपल्या नोकरीत समस्या निर्माण होतात, त्यामुळे ती व्यक्ती नेहमीच चिंतेमध्ये आणि तणावात राहते व ते एकदा त्याच्या घरातील सर्व कुटुंबीय चिंतेत राहतात. असा वेळी कुटुंबामध्ये पैसे येण्याचे मार्ग बंद होतात. या सर्व प्रकारच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला दररोज रात्री स्वामींचा एक चमत्कारी मंत्राचा जप करावा लागेल. त्यामुळे तुम्ही जितक्या वेळा मंत्र म्हणाल तितक्या वेळा स्वामींची कृपा होईल, कारण आपले स्वामी सर्व भक्तांची काळजी घेत असतात, त्यांच्यावरील सर्व संकटे दूर करीत असतात. म्हणून सर्व सिद्धी, धन, ऐश्वर प्राप्त करण्यासाठी या प्रभावी मंत्राचा जप नक्कीच केला पाहिजे. याशिवाय इतर वेळी आपल्याला प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात स्वामींच्या नावाने केली पाहिजे. त्यामुळे आपल्या कार्यात कोणत्याही प्रकारची अडचण किंवा समस्या निर्माण होत नाही. परंतु आपल्या जीवनामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर मिळवायचे असेल तर स्वामींच्या दिवशी म्हणजे गुरुवारी स्वामींचे पूजन करून स्वामींचा मंत्राचा जप करावा. त्यामुळे आपल्या मान सन्मान आणि प्रसिद्धी मिळवण्यास मदत होईल. हा मंत्र आपल्याला फक्त रात्री झोपताना म्हणावायचा आहे. तसेच या मंत्राला कोणत्याही प्रकारच्या विधी किंवा पूजा नाही, फक्त पूर्ण श्रद्धेने हा मंत्र आपल्याला जप केला पाहिजे. या मंत्राचा जप करण्यासाठी आपले मन शुद्ध असले पाहिजे. तर झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला झोपण्यापूर्वी केला पाहिजे. आपल्याला जोपर्यंत झोप लागत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप सुरूच ठेवला पाहिजे. कारण असे म्हणतात की रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या या मंत्राचा जप केल्यास झोप लागते. तसेच सकाळी उठल्यावर आपण पुन्हा या मंत्राचा जप करावा. असे केल्यास तुम्हाला रात्रभर या पवित्र मंत्राचा जप केल्याचे पुण्य प्राप्त होते. त्यामुळे हा मंत्र तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी नित्य नियमाने म्हटलं पाहिजे, कारण हा मंत्र अत्यंत सोपा असून याशिवाय त्याचे काही नियम नाही. या मंत्राचा दररोज रात्री झोपण्यापूर्वी जप केल्यास आपल्याला रात्री वाईट स्वप्न पडत नाही, तसेच शांत झोप लागते. त्यामुळे आपल्या मनामध्ये प्रसन्न राहण्यास मदत होते. परिणामी आपण सकाळी उठल्यावर प्रसन्न वाटते. याशिवाय रोज मनोभावे आणि नित्यनियमाने या मंत्राचा जप केल्यास आपल्याला कधीही पैशाची चणचण भासणार नाही. तसेच तुमच्या व्यवसाय किंवा व्यापारामध्ये भरपूर प्रगती होण्यास सुरुवात होईल. तसेच नोकरी लागत नसेल तर नोकरी लागेल व आपली सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. याचबरोबर काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होईल. परंतु आपल्याला या मंत्राचा अखंडितपणे करायला हवे, कारण त्यामध्ये खंड पडल्यास अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण रोज शुद्ध अंतःकरणाने या मंत्राचा नित्य नियमाने जप केल्यास स्वामी स्वामी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील व तुमच्या जीवनात तुम्हाला सुख, समृद्धी आणि समाधान व मानसन्मान प्राप्त होईल. अशा प्रकारे तुम्हाला जर वाटत असेल की सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण होत व जीवनात सदैव तुमच्या सुख समृद्धी राहो, तसेच समाधान मानसन्मान वाढो, त्यासाठी तुम्ही गुरुवारी रात्री झोपताना बोला हा गुप्त चमत्कारी मंत्र. स्वामींच्या कृपेने भरपूर पैसा देखील येईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.